Bhadyachi Party खरंच करणारा असा कोणी मित्र आहे का की जो कॉन्ट्रीब्युशन देत?
अरे खूप आहेत एकदम, सगळे ते समजून घ्या तुम्ही. आणि मी पण त्यातलाच पार्ट आहे, मी पण काही कॉन्ट्रीब्युशन देत नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bhadyachi Party दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे आणि या पार्टीमध्ये आपल्या सगळ्यांचे अनेक लाडके लाडके कलाकार आलेले आहेत आणि माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका आकाश महाले. हाय, कसं आहे?
हाय हाय मधुरा, मस्त एकदम, तुम्ही सांगा.
मस्त, मी मजेत. आणि कशी चालू आहे Bhadyachi Party?
मी तर खूप एक्सायटेड आहे, स्पेशली श्रेयससाठी. श्रेयस माझा मित्र आहे आणि त्याला खूप स्टार्टिंग पासून बघितलंय आणि तो आज एवढा मोठ्या स्टेजवरती गाणार आहे, तर त्याच्यासाठी खूप एक्सायटेड आहे. त्याची वाट बघतो, आता येईल तो.
क्या बात आहे. मला सांग की पार्टीची तुझी डेफिनेशन काय आहे? म्हणजे आता इथे आल्यानंतर सगळी आपण वाईब करतो, डान्स करतो, सगळी मजा करतो, पण तुझ्यासाठी ॲज अ आकाश म्हणून तू कसं बघतोस पार्टीकडे?
मी जेव्हा पहिल्यांदा एक्सपिरियन्स केला होता पार्टीवाला सीन किंवा कॉन्सर्टवाला सीन, तेव्हा मी असा जो लहानपणी असतो ना आपण स्वमग्नवाला सीन, तशा झोनमध्ये चाललो गेलो होतो. एकदम मला ते म्युझिक आणि लाईट्समुळे असं वाटत होतं की मी फक्त एकटा इकडे आणि मी फक्त स्वतःसोबत आहे आणि नाचतोय गातोय, मला काहीच फरक नव्हता पडत, लोक काय बघताय काय करताय. तर त्या वाईब माझा सगळ्यात पहिला तिथून आला होता की स्वमग्नता, त्या पार्टीचा वाईब.
आणि तुझ्या व्लॉग्सच्या निमित्ताने, तुझ्या कामाच्या निमित्ताने तू बराच फिरतही असशील. सो तिथली एक अशी आपण म्हणतो ना की आपण ज्या ठिकाणी जातो तर तिथे गेल्यानंतरही तिथल्या ज्या लोकल गोष्टी असतात त्या आपण खूप एन्जॉय करतो, तिथलं कल्चर आपण अडॉप्ट करतो. सो तिथल्या पार्टीज कशा होत्या? अशी एखादी आज खास सांगण्यासारखी अशी आहे का एखादी पार्टी?
हा, हेच मी बघितलंय प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक वेगळ्या कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ते सेलिब्रेट केलं जातं. पार्टी म्हणजे एक प्रकारे सेलिब्रेशनच आहे. तर ते काही लोक काही भारुडने करतात, काही भजन कीर्तनाने करतात, तर काही रेव पार्टीजने करतात. तर त्याच्यात जास्त मजा येते आणि प्रत्येकाच्या प्रत्येकामध्ये एकच समानता आहे की सगळे एन्जॉय करतायत, तर ते बघायला खूप भारी वाटतं. सगळ्यांचा वे डिफरन्स आहे, पण एकच त्यांचा ध्येय आहे की मजा मारायची, एन्जॉय करायचं.
तर मला सांग, तुझी लहानपणीची पार्टी कशी असायची? म्हणजे आपण शाळेत असताना आपण सगळे मित्र जमतो आणि तेव्हाचा तो काळ पण असा एक छान वेगळा नाईन्टीज मध्ये आणि ते लिमका सगळेजण आणि असं खायला छान छान छोटं. सो तुझी काय असायची तेव्हाची पार्टी?
मी पार्टी हा वर्ड तर सगळ्यात पहिले बर्थडेच्या टाइम ऐकला होता की birthday party, birthday party, just birthday पार्टीला पार्लेजीचे बिस्किट देणं आणि समोसा देणं वगैरे.
हो, वेफर्स आणि आणि एक एक्लेअर.
हा, तर तोच <laughs> एक क्लिअर बरोबर. तर ती तर मग प्रीमियम वाली बर्थडे पार्टी झाली आहे. तर त्यावाल्या पार्टीची डेफिनेशन माझ्या स्टार्टिंगला ती होती की बर्थडे पार्टी हीच पार्टी असते. पण जेव्हा मोठं मोठं होत गेलं तेव्हा कळलं की पार्टी काय सीन आहे, कसं असतं. तर तो माझं बर्थडेचं डेफिनेशन आहे, पार्टीचं डेफिनेशन.
क्या बात आहे. पण आता ज्यावेळेस आपण घरी पार्टी होस्ट करतो आणि फ्रेंड्सना बोलावतो, रिलेटिव्हजना बोलावतो, कधीतरी असं होतं ना की आपण एखादा गोष्ट बनवतो किंवा काहीतरी प्लॅन करतो आणि तो फसतो. सो तुझा असं काही प्लॅन फसलाय आणि पचका झालाय सगळ्यांसोबत?
माझा कधी प्लॅनच केला नाही, त्यामुळे फसलाच नाहीये. जे चालू आहे चालू आहे. बोल, मला इच्छा आहे, मित्रांना बोलवलं, अरे मजा मारताय, एन्जॉय करताय, झालं. असं कधी प्लॅन केलाच नाहीये. केला तेव्हा फसेल तेव्हा तुम्हाला सांगेल.
क्या बात आहे. तेव्हा डेफिनेटली मी घेईन तुझा पहिला इंटरव्ह्यू. बरं, एक शेवटचा प्रश्न, पार्टीमध्ये Bhadyachi Party खरंच करणारा असा कोणी मित्र आहे का की जो कॉन्ट्रीब्युशन देत?
अरे खूप आहेत एकदम, सगळे ते समजून घ्या तुम्ही. आणि मी पण त्यातलाच पार्ट आहे, मी पण काही कॉन्ट्रीब्युशन देत नाही. ज्याच्याकडे पैसे आहे, ज्याचे पगार आला आहे तो भरणार पैसे, आम्ही फक्त एन्जॉय करणार.
क्या फार मस्त वाटलं मला गप्पा मारून. पार्टीला आलास तू खरं तर, पण वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास त्याच्यासाठी thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.